नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना सर्व महिलांसाठी आत्ताच लागू करण्यात आलेली आहे. तर काय आहे याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, सर्व महिलांसाठी ही योजना म्हणजे खूपच महत्त्वपूर्ण अशी आहे. मित्रांनो, आता राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणमध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका ही मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, याच्या पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यात दरमहा रुपये पंधराशे इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र किंवा राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारेही रुपये पंधराशेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिले महिलेस देण्यात येईल. मित्रांनो, या योजनेमध्ये सर्व शे शेतकरी महिलांसाठी खूपच अत्यंत लाभदायी अशी योजना आहे. तर यासाठी एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला लाभार्थी असतील. मित्रांनो, आता या योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता ही काय असणं आवश्यक आहे तेही जाणून घेऊया सविस्तरपणे. यामध्ये पहिली पात्रता आहे ती म्हणजे लाभार्थी महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे. त्यानंतर दुसरी पात्रता आहे ती लाभार्थी महिला ही राज्यातील विवाहित असेल, विधवा असेल किंवा घटस्फोटित असेल, परित्यक्त्या आणि निराधार महिला ही या योजनेसाठी ला योजनेसाठी पात्र असेल. मित्रांनो, आता लाभार्थी महिला ही किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत पात्र असेल. त्यानंतर सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचं म्हणजे त्या महिलेचं बँक खाते असणंही आवश्यक आहे. मित्रांनो, आता लाभार्थी महिलाचे लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे. तर मित्रांनो, या योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहे तेही जाणून घेऊया. यामध्ये योजनेच्या लाभासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागेल. यामध्ये लाभार्थ्यांचे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. तर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे किंवा महाराष्ट्र राज्यातील तुमचा जन्म दाखलाही असणं आवश्यक आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखलाही अनिवार्य असेल. त्यानंतर बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रतही तुम्हाला आवश्यक असेल. त्यानंतर तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटोही तेथे लागेल. त्यानंतर रेशन कार्ड, तर सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचं हमीपत्रही तुम्हाला आवश्यक आहे.
मित्रांनो, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थीची पात्रता ही अंगणवाडी सेविका किंवा पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका किंवा सेतू सुविधा केंद्र किंवा ग्रामपंचायत, ग्रामसेवक किंवा वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज हा सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करणार आहेत. मित्रांनो, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा जी आरसुद्धा निघालेला आहे आणि या योजनेमध्ये आता महिलांना दरमहा पंधराशे रुपये हे मिळणार आहेत. म्हणजेच ही योजना सर्व महिलांसाठी खूपच लाभदायी अशी ठरणार आहे. तर मित्रांनो, ही मा ही बातमी जास्तीत जास्त आपल्या इतरही महिलांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.